नमस्कार, माझे नाव आर्या अजय देशपांडे. माझ्या शाळेचे नाव हुजूरपागा, पुणे. माझ्या गोष्टीचे नाव आहे विठ्ठल भक्त कुर्मदास. पैठणमध्ये राहणाऱ्या कुर्मदासाने आईला हाक मारली, आई आई ये, चल ना लवकर कीर्तनाला. कीर्तन कीर्तन रोज कीर्तन. अरे तुला गुडघ्यापासून पाय नाहीत, कोपऱ्यापासून हात नाहीत, कोण नेल रोज तुला कीर्तनाला? आई, खरं आहे ग तुझं. मी 22 वर्षाचा घोडा झालोय, पण तुझ्या काही उपयोगाला नाही आलो. बिना हाताचा बिना पायाचा लंगडा लुळा, त्यात माझा काय ग दोष आई? आई, फक्त आजचे दिवस घेऊन चल मला कीर्तनाला, उद्या नाही म्हणणार मी तुला. आईने हात पाय नसलेल्या कुर्मदासाला पाठीवर घेतलं आणि मंदिरात नेऊन सोडलं. मंदिरात भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं. कुर्मदासाला पाहून महाराज म्हणाले, आलास कुर्मदासा? अरे पण कसा आलास? महाराज, आईने आणून सोडलं. अरे कशाला आईला त्रास दिलास, आता घरी कसा जाशील? नाही महाराज, आता मला घरी नाही जायचं. अरे कुर्मदासा, आज काल्याचं कीर्तन हे संपलं की आम्ही निघालो पंढरीला, मग तू कुठे जाशील? महाराज, मी पण येऊ का पंढरीला? अरे कुर्मदासा, तुला कीर्तन ऐकायला आईच्या पाठीवर यावं लागतं, तुला कोण नेईल रे पंढरीला एवढं लांब? महाराज, तुम्ही फक्त हो म्हणा, पहा मी येतो की नाही पंढरीला. महाराज हसत हसत हो ये म्हणाले. रात्री सर्व वारकरी झोपले. कुर्मदासाने पंढरीचा रस्ता धरला. लोटांगण घेत पोटावर फरफटत फरफटत सकाळी 10 वाजेपर्यंत कुर्मदासानं बीड गाठलं. अखेर हनुमंताच्या मंदिरात जाऊन ओरडू लागला, ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरीच्या वाटेवर आहे हो. कुणी कालवण आणा, कुणी भाकरी आणा. ते पाहून भानुदास महाराजांनी आश्चर्यानं विचारलं, कुर्मदासा कसा आलास रे? महाराज, तुमच्या होनं मला आणलं. सर्वांची जेवणं झाली, प्रवचन झालं. मग महाराज म्हणाले, आपला उद्याचा मुक्काम मांजरसुंबा. एक एक मुक्काम मागं पडू लागला. शेवटी लऊळगाव आलं. तिथंही कुर्मदासानं भोजन गोळा केलं. सर्वांची जेवणं झाली. कुर्मदास एका कोपऱ्यात विव्हळत पडला होता. भानुदास महाराज त्याच्या जवळ येऊन म्हणाले, कुर्मदासा, आता फक्त एकच मुक्काम राहिला आहे, मग तू तुझ्या विठुरायाला भेटशील.
कुर्मदास म्हणाला, नाही महाराज, आता मी नाही येऊ शकणार पंढरीला. अरे असं का म्हणतोस कुर्मदासा, आता फक्त एकाच मुक्कामावर आलीये पंढरी. कुर्मदासाला बोलणं सुद्धा असहाय्य झालं होतं. लोळून लोळून त्याच्या शरीरावर प्रचंड जखमा झाल्या होत्या. अंगातून रक्त वाहत होतं. कुर्मदास थकून गेला होता. निघाल्यापासून त्याच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. कुर्मदासा, काय केलं हे? महाराज, घरी राहून काय केलं असतं? निदान पंढरीच्या वाटेवर आलो तरी. आता फक्त एकच करा, पंढरपूरला गेल्यावर पांडुरंगाला दोनदा नमस्कार करा आणि त्याला सांगा, हे पांडुरंगा, तुझ्या पायाजवळ यायला कुर्मदासाचं पुण्य थोडं कमी पडलं. हे ऐकून भानुदास महाराज कुर्मदासाला सोडून जड पावलांनी पंढरपूरला निघाले. भानुदासांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलं. त्याच्या अंतःकरणातलं चित्थन तिथपर्यंत पोहोचलं. पांडुरंग रुक्मिणी मातेला म्हणाले, रखुमाई, तू वारी सांभाळ, मी माझ्या भक्ताला कुर्मदासाला भेटायला चाललो. विठ्ठल कुर्मदासा जवळ आले. कुर्मदास, अरे डोळे उघड, बघ मी आलोय तुझ्यासाठी. मोठ्या हिमतीने कुर्मदासानं अर्धवट डोळे उघडले. पांडुरंगा, पांडुरंगा, आता हीच माझी पंढरी. कुर्मदासाने डोळे भरून पांडुरंगाला पाहिलं व डोळ्यातील अश्रूंनी विठ्ठलाला नमन केलं व आपला प्राण सोडला. धन्यवाद.